बोंबीलवाली.
बोंबीलवाली दाजी.
बरोबर.
टोळ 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 एकदम फ्रेश.
एकदम फ्रेश माल आहे. ही सुरमई बघा, तुमची मज्जा आहे.
तुमची मज्जा आहे <laughs> आज, तुमची मज्जा आहे. ह्याचा रस्सा बनवतो.
फ्लेवर, वास आणि त्याचं ते अर्क उतरतो ना.
एक झाला का झाला?
पंधरा किलोची सुरमई
आइए हजूर, पापलेट खाइए जरूर और कोळंबी भी खाइए जरूर, सुरमई खाइए जरूर और मुशी
पाप.
जरूर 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 जरूर.
भी खाइए जरूर.
आणि आमच्या छोटू उठलेला आहे. Hi family, hi family.
हाय, Good morning.
ताई गुड मॉर्निंग. अंडा बुर्जी बन रही घर में आज.
येस,
दुर्गाताई, दाजी जरा आवरतायत, तिथपर्यंत बुर्जी बनते इथे.
आवडतायत तोपर्यंत म्हटलं.
बुर्जी बघा, अंड्याची बुर्जी. आणि सोबत सोबत काय ताई?
पोळे पोळे पोळे.
पोळे. अच्छा चल, मी मासे घेऊन येतो. काय चांगले मासे मोठे मिळाले तर ठीक आहे.
येस येस येस, मस्त छान मासे घेऊन ये माझ्या मैत्रिणीसाठी,
हा, आणि दाजीसाठी? <laughs>
दादीसाठी, लेकासाठी.
हा, आलो मी पटकन जाऊन.
येस येस, लवकर या सर.
ओके, आज शुक्रवारचा बाजार पण आहे, बघतो.
Yes yes yes.
Hello, मच्छी पकडते.
मच्छी पकडते.
आता नुकताच ओवी जाऊन आली शाळेमध्ये.
मी सहा वाजता उठली.
सहा वाजता उठली. आणि शाळेमध्ये काय केलं तुमच्या आज?
शाळेमध्ये आमचं रिपब्लिक डे सेलिब्रेट.
हम्म, आलो मी पटकन. हा, तर म्हणजे जातो आता मार्केटला. शुक्रवारच्या बाजारात काय मच्छी चांगली असेल तर बघतो. आज पाहुण्यांसाठी खास मच्छी आणायची, कारण काल पूर्ण दिवस शाकाहारी खाल्लाय. उद्या ते जाणार आहेत परत, कारण दोनच दिवसांची सुट्टी आहे दाजींना खास करून. पंचवीस आणि सव्वीस जानेवारीला बंद आहे शॉप त्यांचं. आणि आता प्रतीक आहे जोडीला. आज आज दोन्ही भाऊ आम्ही जातोय मासे घ्यायला.
मच्छी घ्या.
चला भेटूया थोड्या वेळात. बाजार नुकताच सुरू झालेला आहे आणि आता वाजले आहेत सकाळचे सव्वा नऊ. पहिल्यांदा मला वाटतं प्रतीक आला असेल जोडीला माझ्या, है ना?
फर्स्ट टाइम.
बघूया मासे काय आहेत. हा हा, आज लवकर आलो खास.
आहे आहे. देते ना, देते ना बाबा. एक झाला का झाला?
पंधरा किलोची सुरमई
हा, ओ सुरमई भरू नको अजून. ओ टोपली माणूस ठेव ना त्या.
आणि ताईंकडून घेतो एक किलो सुरमई. मस्त ताजी ताजी सुरमई. गॅरंटेड ना?
Guarantee guarantee. सुरमई खातील ना, खाऊन पैसे द्यायचे.
गॅरंटी. हा, खराब निघाली तर पैसा वापिस डबल.
हो.
ताई मला पापलेट पण हवाय
हा दे.
आणि कोळंबी पण.
बर पिशवी.
मला काढली कोळंबी. किती किलो आहे? एक किलो. हा द्या एक किलो बस आहे.
किती पाहिजे ते? गाडीत ठेवायला जागा नाही ना.
खाडीची कोळंबी घेतली एक किलो, सुरमई.
साला काढायची भाऊ.
हा हा ना, कारण मी हांगतो, मी हांगतो ते पावलं नाही म्हणा.
ताईला सगळं माहिती आहे.
कोणते गिराकाला काय पापलेटा तर कोणती विकाची?
आणि हे बघा आमचे पाहुणे पण आलेले आहेत. दाजी या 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 या.
एकदम फ्रेश माल आहे.
एकदम फ्रेश.
ही सुरमई बघा. बापरे,
कापली ती आता.
दोन तोलना
हो
हा
आता, दोन तोलरे आणायचे.
एवढी आहे ती.
इकडे बघा.
हम्म.
हा पाऊस काय का रावस ना का
ही सुरमई नाही ना?
रावस रावस.
रावस आहे ना? वीस रुपयाची आहे.
बघा रावत.
ए बा, ही छोटी आहे, ती मोठी होती.
हा, ही केवढी आहे?
ही पंधरा किलोची होती
केवढं पीस आहे.
रावस.
ही मोठी आहे ती. हा,
ती बघा,
तुमची मज्जा आहे.
तुमची मज्जा आहे <laughs> आज, तुमची मज्जा आहे. काय करतो
आमच्याकडे एवढी एवढी आमच्याकडे एवढी एवढीशी कोळंबी असती.
हा ना. आज बघा तुम्ही पापलेट पण मस्त आहेत.
चालेल का जास्त झाल्यावर?
तुमच्याकडे एवढे मोठे मोठे सगळे.
दाजी अजून काय आवडते तुम्हाला सांगा?
काय सुरमई?
सुरमई घेतलं, पापलेट, कोळंबी, अजून बस.
मोठी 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 तेच हे म्हणलं ना, कोळंबी तरी एवढी एवढी खूप झाली.
हा ना, ही टायगर.
ही एवढी.
ह्या संगीता ताई, ही रंजिताची बेस्ट फ्रेंड,
इथे हात इथे पुढे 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 पुढे. हा, आता बारीक आहे.
पुण्यावरून आल्यात मासे खायला. हा खास पालघरला.
ती कोळंबी आहे बेटा, तू नको वाटलं बेटा.
<laughs>
पालघरची मच्छी फेमस आहे आणि मोठी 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 मोठी.
मा पालघरची मच्छी मध्ये एकदम फ्रेश देणार ना.
आमची पुणे आले म्हणजे तू जाणार आहे पालघरला ना, तिकडची पापलेट घेऊन ये मोठे.
हो, मग पुण्यावरून फोन करतात ना, संगीता ताई काय मच्छी चांगली आहे, म्हणजे बिंदाशी आहे ना मच्छी घेऊन जाय.
इथे इथे या मावशी. निवट्या हे बघा, निवट्या
काय ती
निवट्या
जिवंत आहे.
हे बघा, ही सगळी खाडीची मच्छी इथून.
हा, क्रेझी फुडी.
<laughs>
याला म्हणता बोय मच्छी, बोय मच्छी.
होय का?
खेकडा.
ते खेकडा, चिंबोऱ्या
इकडा
चिंबोऱ्या.
नाही, वाड्या
हे काय?
वाड्या बारक्या.
वा, तिसऱ्या तिसऱ्या
तिसरा तिसरा हा तिसरा तिसरा तुमचा.
ही गाभोळी आहे.
नाही
ही शिंगाळ्याची, ही वावची नाही शिंगाळ्याची नाही, हे कोलंबट
हो का? बारीक. हा
ही खाडीचं कोलबेत रंजिता बोलते ना, छोटी छोटी ही खाडी.
हा, कोण
ते वालं. ती बत्ती पण गाबोळी, ती पण गाबोळी.
या पुढे जाऊया. अंडी अंडी
मुशी, मुशी. ती ह्यांना त्यांचं
चला ना दाखवतो मुशी पुढे आहे
या.
ते आपण
ना.
काय
बोंबील, कोळंबी, मांदेली. चल किटू ताई आलो. हे बघा ही टोळ, कधी टोळ घे ना, उचल ना जरा.
मच्छी काय
टोळ तोच बघा.
टोळ टोळ टोळ
हा टोळ टोळ टोळ, याचा ग्रीन कलरचा काटा असतो.
काय असतं?
दादी टोळ टोळ टोळ.
मोठीवाली ही दाताळी.
दाताळी.
हा हा सुरमई छोटीवाली, ही छोटी सुरमई.
दाताळी
हा ही सुरमई.
हा लहान लहान सुरमई.
करली, करली बोलतात ना कोकणामध्ये.
मुशी.
काय बोलतात मुशीला कोकणात? मोरी, मोरी मासा.
आम्हाला मुशीही माहिती नाही, मोरीही माहिती नाही.
<laughs> अ ताई, ताई ताजी आहे पक्का गॅरंटेड. आता परत आणून देईन. तीन तीन कापा ना, तीन कापा. आलो मी. तुम्ही बोलला ना खाल्लं नाही, आज खा.
चला या पुढे.
नाही, मुशी माहिती नाही इथे. तुम्ही मागच्या सांगितलं
हा नाही, आज दाजी आहेत ना, आज आज स्पेशल. इथे परत सगळं खाडीची मच्छी आहे इथे आतमध्ये. हा हे जे आहेत ना, ह्या बसल्या आहेत ना मागे, त्यांचे पती सकाळी जातात, पकडतात आणि इथे येऊन विकतात. त्याच्यावर त्यांचं घर चालते.
एवढं ताजं.
हा नाही, घर चालते त्याच्यावर. जे काही दोन तीनशे रुपयाचं मिळेल तेच.
बस बस. आणि नाही मिळालं तर
हा बस, नाही मिळालं नाही विकलं जाते ना. हे बघा, हे आहे ना,
नाही नाही मिळाली फिश एखाद दिवस तर मिळतात ना.
घेतात घेतात.
हा
चला सुकी मच्छी बघूया आता.
छोटी वाल्या बस.
साईड बिझनेस चालू केलाय संगीता ताईंनी.
मच्छी आम्हाला एकच किलो दे.
इथे तर ओली मच्छी संपली का सुकी चालू आहे. सुकीमध्ये पण प्रकार एक एक बघा तुम्ही. हे बघा सुकी मांदळी,
हा का मांडे
ही वागती बोलतात त्याला. ठीक आहे. हा
वाटती ना.
हा चला पुढे, अजून मोठी मोठी मच्छी पण असते सुकवलेली. या दाजी, हे बघा.
बोंबील पण आहे ना.
हा हे बघा दुर्गा ताई, याचा फोटो काढा स्टेटस.
म्हणजे सुकल्या की सुकवतात ते.
सुकवलेले बांगडे मीठ टाकून सुकवतात त्याला.
हा हा हा.
आणि हे पण बघा, अजून मोठी मोठे मासे पण दाखवतो सुकवलेले. या.
मावशी
सुकट आहे ना?
हा सुकट आहे, करंदी, त्याच्यावरून प्रकार आहेत. जवळा पण असतो एक छोटासा.
काय आहे?
बघा जवळा.
मावशी जवळा आहे, दाखवा जरा.
मस्त जवळ आहे बघा.
दाजी हा बघा जवळा.
सुकटचाच प्रकार ना?
हा चांगला ना, हा चांगला ना,
जवळा करंदी दोन्ही चांगली, सुकट पण चांगली. घ्या मावशी,
तो लालवाल्यापेक्षा हा चांगला.
हा पण चांगला, कांदा टाकून. या. माकड्या, स्क्वीड, स्क्वीड बोलतात ना गोव्याला. स्क्वीड खालाय तुम्ही?
हा
स्क्वीड, स्क्वीड खालाय का? स्क्वीड, स्क्वीड, स्क्वीड हे बघा, ही सुकवली.
हा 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 म्हणजे व्हाईट असतं ना?
हा सुकवली का अशी होते बोंबीलवाली.
बोंबीलवाली
<laughs> कसे वाटले बोंबील?
मस्त भारी आहे आणि सरळ आहेत मेन म्हणजे.
भारी ना? या आता.
आमच्या इकडे ना सगळे वाकडे वाकडे वाकडे.
हा हा ना, सगळ्या प्रकारचे साईज प्रमाणे रेट असतात.
हा सगळे सरळ आहेत.
छोटी असतात ती निर्ल बोलतात त्याला.
हा सगळे सरळ आहेत, सरळ.
हा हा.
ही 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 आहे ना, ही ही निर्ल, छोटी बोंबील म्हणजे खायला ही चांगली लागतात छोटीवाली.
ही काय छोटी
हा आम्ही म्हणजे घेताना हीच घेतो जास्त छोटीवाली.
छोटी वाली का? छोटी घ्यायची, छोटी घ्यायची का?
हा
आपली देवडी जाडाडीची.
आम्ही मीडियम घेतो.
ते जाडेवाले नाही हो.
मीडियम नाही, नाही मोठे नाही घेत मी, मीडियम घेते मी, मीडियम.
हा ही मीडियम साईज, हा ही मीडियम साईज आहे आणि मोठे. या पुढे आता जशी आपण ओली मच्छी बघितली ना, ती सगळी सुक्यामध्ये बघूया.
ती आता या साईड. हा
या हे बोंबील, हे बांगडे,
हा
हे बघा सगळी मोठी मोठी मच्छी. ताई काय काय हो ही दाताळ, हे ही काय, हे हे काटे आणि हे
हे गोळीचं आणि दाढेचं खार.
गोळ आणि दाडाचं. हा आहे घरी. <laughs> घरी आहे, घरी. बरे आहेत ना? हो का, येईल पुढच्या शुक्रवारी. ह्याचा रस्सा बनवतात,
फ्लेवर वास आणि त्याचं ते अर्क उतरतो ना.
रशाला चव असते ना त्याची. सगळी मच्छी आहे बघा मोठी, पुढे सगळी मोठी मच्छी आहे सुकलेली.
हो ना, हा ना. वेगळे वेगळे प्रकार आहेत मच्छी त्यामुळं.
खूप प्रकार आहे ना, खूप.
आणि ह्याच्या पुढे गेलात ना की बघ, हाय दाजी, दाजी पण आहेत.
म्हणजे
<laughs>
अरे
स्पेशल फ्रायडे मार्केट.
ह्यांना फिरवायला घेऊन आलो.
आम्ही फक्त पालघर बघायला आलोय. ओवी,
ओवी घरी आहे.
ओवीचे डॅडी.
हाय, चला जाऊया आपण. हा ह्याच्या पुढे ना बाकी मार्केट चालू होते, कपडे तुमचे ते कानातले वगैरे सगळं, भांडी सगळं मिळेल.
हो हो. हा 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 हा. आणि आम्ही हेच मार्केट हेच मार्केट पहिल्यांदाच पाहिलं.
हो हे नॉनव्हेजवाला इथून पुढे आणि इथून ते स्टेशन पर्यंत पुढे ते सगळं.
खूप सारा पण भारी वाटतंय हे सगळं.
चला जाऊया घरी, भूक लागली असेल. चला.
मी तर पहिल्यांदा एवढे फिश बघितले असेल पहिल्यांदा.
हा.
आमच्या पुण्याला ना मोजून चारच फिश, प्रॉन्स एक ती सुरमई, ती पण एवढी एवढीशी.
हा.
इथे म्हणजे एवढी एवढी जोड एवढी मोठी होती.
मजा आला. बाजार कसा वाटला आमचा?
तिला अशी फोन करून सांगते, अगं चला पटकन या लवकर.
खूप भारी, खूप खूप भारी,
नाही नाही, थांब जरा मासे बघते मला छान
खूप भारी.
तरी आम्ही पुढे गेलो असतो तर बारा वाजले असते आम्हाला.
मासे.
मी फार ते फोटो काढायच्या नादामध्ये फार हे झाले एकदम, पडले मी फोटो
पडल्या त्या.
कशी कुठे?
काढायच्या नादात. हे असे नाही का म्हणलं बरं चिखलाने करा करा.
आणि आमच्या छोटू उठलेला आहे. हाय फॅमिली.
हाय कर, हाय हाय बाबू.
हाय बाबू, खूप मच्छी आणलाय तुला आज खायला. जे पाहिजे ते खा. ओके, काय खाणार सांग बरं, काय खाणार? कोळंबी खाणार, पापलेट, सुरमई, काय खाणार?
अशी एवढी व्हरायटी नाही बघायला मिळत.
अजून आपले सुकट मध्ये हे नाही आपलं काय त्या असं म्हणतात लांबे
कोकणमध्ये सुद्धा नाहीये, कोकणात सुद्धा नाहीये असं.
अरे अग हे ग काय ग,
लांबेवर ते
का
वाकट्या वाकट्या वाकट्या
वागत्या वागत्या.
नाही, मच्छी कशी वाटली?
भारी, एकदम भारी.
ओली का ओली का सुकी?
म्हणजे आम्ही कोकणात गेलो ना ते तरी असं मी मार्केट पण पाहिलं नाही, एवढे मोठे मोठे फिश पण नाही पाहिले.
एवढी व्हरायटी नाही बघायला मिळत.
बरं आणि फ्रेश.
आता काय करायचं ना, तुम्हाला हवी असेल तर फोन करायचा आणि बसवाल्याला सांगून ठेवतो, बसमध्ये टाकून देईन पूर्ण पॅकिंग करून डायरेक्ट
सुरमई
हा ना,
तुम्हाला पुण्यामध्ये आहे ना.
पण केवढी आहे सुरमई, एवढे मोठे नाही राहत.
सुके बोंबील नाही आवडत तुम्हाला?
तरी तरी आज छोटी होती.
खातो ना,
सुकेच की बोंबील. मी कालच नीट करून इकडे आले.
हा मग
आमच्याकडे सुके, आमच्याकडे असे वाकडे
नाही,
आमच्याकडे एवढे जाड मिळते.
वाकडे, इथे असे सरळ सरळ
तसं नाही मी सांगत, कधी पण अं, मोवरा तो
आज
सुकट, आमच्याकडे
मोवरा.
आज आज जागा ठेवायची पोटामध्ये.
सुकट बोलतात त्याला.
आज मला एक्सक्यूज नको आहे की नाही तुमचा ठीक आहे दाजी, दाजी मी एवढाच जेवतोय.
नाही नाही, आज आमचा शुक्रवार आहे, आज आमचं पण नॉनव्हेज डे असतं. दाजीचा बिल
नाही दाजी, आज
दाजी ना फुल दाजी.
आज तुम्ही भात कमी खा पण माशांवरती ताव मारा.
आमच्याकडची म्हणजे माशांची पद्धत
नाही नाही, मी म्हणणार कोकणात गेलो ना तरी एवढी व्हरायटी.
मी ना हे बघ टेस्ट तुम्हाला बडीशेप आणली आहे, तुम्हाला ही आवडते ना बडीशेप?
हा लास्ट टाइम हो हो आवडली होती.
ते ओवा अजून नाही बडीशेप टेस्ट करून बघा ती.
आई हे बघ, ही खाऊन बघ, छान आहे, माझे मस्त होत.
ते हे पण आहे ना वाटतं काय ते
अळशी.
अच्छा आहे.
हे आमचे तांदळाचे पोळे,
कशाचे तांदळाचे?
हा तांदळा तांदळाचे पोळे आपल्याकडे आले होते ना, तिथे केले होते ना.
तांदळाचे म्हणजे घाव घावणे असतात ना, पण वेगळं आहे, घावण्यापेक्षा वेगळा प्रकार. कसे आहेत सांगा नक्की.
मला तर खूप आवडतं.
बाबू तुला
माझ्या आवडीचं आहे.
मी नाश्ताच करत नाही.
अर्धा तरी घ्या. नाही नाही, अर्धा तरी घ्या.
अगं स्ट्रॅटर्जी बनवता येते दुपारच्या मच्छीसाठी.
स्ट्रॅटजी तुम्हाला फक्त फिशच देणार, बाकी मी भात वगैरे काहीच वाढणार नाही आज.
मी खाणार मला आवडतं.
आता मला कळाले तुम्ही भात नाही खात ना, मी अजिबात तुम्हाला भात नाही वाढणार. बस स्ट्रॅटजी बनवा, पण जरा पोटात जाऊ दे थोडस.
बघा स्ट्रॅटजीवाले आले अजून एक.
ये
हाय फॅमिली,
त्यांची स्ट्रॅटर्जी चालू झाली सकाळ सकाळ.
हाय फॅमिली.
ग्रॅम ग्रॅम मध्ये ग्रॅम ग्रॅम.
ग्राम ग्राम मध्ये
या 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 या
या.
आइए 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 हजूर,
या ये.
आई हुजूर,
आइए हजूर, पापलेट खाइए जरूर और कोळंबी भी खाइए जरूर, सुरमई खाइए जरूर और मुशी
पाप
जरूर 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 जरूर.
भी खाइए जरूर. काय हवंय सांग, कशाचं काय बनवते फक्त सांग.
ह्याचा रवा फ्राय, ह्याचं
हा,
तवा फ्राय, ह्याचा मसाला फ्राय,
तवा फ्राय,
ह्याचा मसाला फ्राय,
ह्याचं मसाला फ्राय
हा
ह्याचा कालवण,
आणि ह्याचा रस्सा.
बस.
बस.
ते इकडे फक्त हे दोन प्रकार जास्त मिळतात, पापलेट आणि आणि सुरमई.
काय पापलेट आणि कोळंबी सुरमई.
हा सुरमई हा प्रकार आमच्या इकडे नाही मिळत.
मुशी.
तू आता पटापट बनवून घे, पटापट जेवायला सुरुवात करूया.
येस.
आणि जेवण तयार झालेलं आहे मंडळी. इथे बघा मस्त मुशीचं कालवण आहे, मासे फ्राय आहेत. कल्याणी जेवली का?
हो, मी जेवले.
बरं केलंस, तू जेवलीस ते छान केलंस. भात आहे, कोळंबी, पापलेट, सुरमई, वस मच्छी आहे. आज प्लेट तुझी खुश होत जाईल.
टेस्ट म्हणजे नाही का आतपर्यंत सगळे मसाले एकदम
मुरलेत काय?
वेळ म्हणलं त्यांना.
हा.
नवीन मच्छी खायला मिळाली नाही काय?
हम्म.
मुशी.
मुश.
अच्छा, ही पण फर्स्ट टाइम?
हो.
ओके. तर पाहुण्यांना मासे आवडलेले आहेत, पाहुणे झाले खुश, आम्ही पण खुश. तर आता भेटूया उद्या दुपारी चार वाजता रोहन्स व्लॉगवर. Till then bye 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 bye.
Bye.